मी आता आहे अजय कुमार सनदे यांच्या घरात. उचगावमधले याच घरात राहुल गांधी कोल्हापुरात आल्या आल्या जवळपास आपण पाहतोय की एक तासाहून अधिक काळ या कुटुंबाला भेटले होते, त्यांच्याशी बातचीत केली होती. एकूणच आपण पाहतो की पूर्णतः हे कुटुंब जे आहे ते भारावून गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतो की कोणताही पूर्वकल्पना या ठिकाणी दिल्यात आलेली नव्हती आणि त्याच्यानंतर राहुल गांधी या ठिकाणी दाखल झालेत. भावना काय होती?
अचानक आलेत आणि आम्हाला म्हणजे अचानक आल्यानंतर आम्ही भारून गेलो. म्हणजे एवढ्या थोर व्यक्ती आमच्या म्हणजे इथे येते ते आमचं मी भाग्यच समजतो.
काय बोलणं काय झालं? एक तासभर होते, कशा प्रकारची माहिती घेतली?
हां, ते आल्यानंतर आम्हाला विचारलं म्हणजे तुम्ही इथं म्हणजे नाव वगैरे माझं विचारलं, मग नाव सांगितलं, मी व्यवसाय सांगितला, त्यांनी व्यवसाय वगैरे विचारला मला, मुलग्याला विचारलं, पत्नीला विचारलं, त्यांना पण विचारलं तू काय करतोय, तू काय करतोय. आम्ही सगळी आमची माहिती दिली. आमच्या समेत सगळ्यांच्या समेत जेवले आम्ही चौघं. त्यांनी स्वतः एक भाजी बनवली.
त्यांच्या हातचं खाल्ले ते आमचं भाग्य आहे. आणि माझ्या घरी येऊन एवढं असं भावावानी सगळ्यांसमोर असं हसत खेळत राहिले, छान वाटलं मला. म्हणजे असं मोठं माणूस आल्यासारखं नाही वाटलं, माझा भाऊच माझ्या घरी आला असं वाटलं आम्हाला.
किचनमध्ये राहुल गांधी आलेले होते, जवळपास एक तास त्या या ठिकाणी थांबले आणि त्याच्यानंतर या ठिकाणी थांबून त्यांनी जेवणसुद्धा घेतलेलं आहे. हे जे डिश आहे त्यातली एक डिश राहुल गांधींनी केलेली आहे. ही जी भाजी आहे ती राहुल गांधींनी बनवलेली आहे. आमचा मामा, आमचा भाऊच आमच्या घरी आला अशा प्रकारची भावना त्यांना झालेली आहे. त्यामुळे मृत्यूंसह प्रताप नाईक, zee 24 तास, Kolhapur.